नमस्कार. बिबट्याच्या हल्ल्यात 4 वर्षीय चिमुरडी ठार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील तरावद येथे बिबट्याने उचलून नेत केलेल्या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या 4 वर्षीय चिमुरडीचा मृत्यू झाला आहे. देवयानी कानसिंग पाडवी असे या मृत बालिकेचे नाव आहे. घटनेनंतर 1.5 तासांचा शोध घेतला असता शेतात लांब अंतरावरती तिचा मृतदेह आढळला. या घटनेने परिसरात एकच दहशत पसरली आहे. सोमवारी दिनांक 6 रोजी 7 वाजेच्या सुमारास ही घटना घडली. शहादा तालुक्यातील प्रकाशा गावाजवळील शेतात पिसावल गावाजवळ कानसिंग पाडवी हे आपली पत्नी व मुलांसह वास्तव्यास आहेत. सोमवारी सायंकाळी हे कुटुंब नेहमीप्रमाणे आपल्या घरकामात व्यस्त होते. आई ही ओट्यावर आपल्या 2 मुलांपैकी एकीला आंघोळ घालत होती तर दुसरी घरात होती. एकीची आंघोळ होताच आई दुसरीला घेण्यासाठी घरात गेली. तेवढ्यात बिबट्याने हल्ला करत आंघोळ झाल्यानंतर ओट्यावरच उभ्या असलेल्या देवयानीला उचलून नेले. मात्र अंधार असल्यामुळे दाम्पत्यास देवयानी कुठेच दिसली नाही. त्यामुळे त्यांनी बिबट्याच्या भीतीने आरडाओरड सुरू केली. दरम्यान बिबट्याने चिमुरडीला शेजारच्या शेतात नेत हल्ला चढवून देवयानीला ठार केले. 1.5 तासाहून अधिक वेळ उलटल्याने बिबट्या तेथून पसार झाला होता. घटनेची माहिती वन विभाग व पोलिसांना कळवण्यात आली. वन विभागाचे सहाय्यक वन संरक्षक SD Salunke, one परिक्षेत्र अधिकारी आशुतोष मेढे, वनपाल RB More व पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. गेल्या काही दिवसांपासून या परिसरामध्ये बिबट्याचा वावर वाढला असून पशूंसह मानवालाही धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे आता या बिबट्याला पकडण्याचे शर्थीचे प्रयत्न वन विभागाने सुरू केले आहेत. नागरिकांनी सतर्क राहावे. K10 news network, Nandurbar.